नमस्कार. बहुचर्चित राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार नुकताच पार पडला. आता वेध लागलेले आहेत ते मंत्रिमंडळाच्या खातेवाटपाचे. त्यातही सातारा जिल्ह्याला पालकमंत्री पण कोण मिळणार याची सर्वाधिक उत्सुकता सातारावासियांना लागून राहिलेली आहे. काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला सातारा जिल्हा यावेळी मात्र पूर्णपणे महायुतीकडे झुकलेला दिसून आला की आठही जागांवर महायुतीनं प्रचंड असं यश मिळवलं आणि त्याचाच भाग म्हणून या ठिकाणी महायुतीनं देखील 8 पैकी 4 आमदारांना कॅबिनेट मंत्रिपदाची संधी बहाल केलेली आहे. सध्याचे चारही विद्यमान नामदार हे पालकमंत्रीपदाच्या शर्यतीत जरी असले तरी देखील पक्षीय बलाबलाचा विचार करता या ठिकाणी सर्वाधिक जागा या भाजपच्या आहेत. त्या खालोखाल 2 जागा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या आहेत, तर 2 जागा शिवसेना शिंदे गटाकडे आहेत. त्यामुळे साहजिकच या ठिकाणच्या पालकमंत्री पदावरचा दावा हा भाजप कधीही सोडणार नाही. त्यामुळेच सातारा जावळीचे विद्यमान आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले हे पालकमंत्री पदाच्या शर्यतीमध्ये सर्वात आघाडीवर असलेले आपल्याला दिसून येतात. त्याच पद्धतीनं माण खटावचे आमदार जयकुमार गोरे हे देखील पालकमंत्री पदाच्या शर्यतीत आहेत. सातारा जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांना देणार असून सोलापूर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद जयकुमार गोरे यांच्याकडे सोपवलं जाईल अशी एकूणच सातारा जिल्ह्यामध्ये चर्चा आहे. नक्की भाजपची या पाठीमागं काय भूमिका असणार आहे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं Choutha sthambh या यूट्यूब चॅनलवर. सातारा जिल्हा काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जात होता. आजवर भाजपला या ठिकाणी कोणताही शिरकाव करता आलेला नव्हता. मात्र यावेळच्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपनं आणि संपूर्ण महायुतीनं या ठिकाणी महाविकास आघाडीचा सुपडा साफ करत 8 पैकी 8ही जागांवर निर्विवाद वर्चस्व मिळवलं आणि काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला त्यांच्या हातातून खेचून पूर्णपणे आपल्याकडे झुकवला. आणि त्याचीच उतराई म्हणून महायुतीनं देखील या ठिकाणी 4 कॅबिनेट मंत्रिपदाची संधी जिल्ह्यासाठी उपलब्ध करून दिली. त्यामुळे साहजिकच महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सातारा जिल्ह्याचा वरचष्मा आपल्याला पाहायला मिळणार आहे. यापूर्वीचा सातारा जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाचा इतिहास जर आपण पाहिला तर यापूर्वी अजित पवार, रामराजे नाईक निंबाळकर, हर्षवर्धन पाटील, शशिकांत शिंदे, बाळासाहेब पाटील आणि शंभूराज देसाई यांनी सातारा जिल्ह्याचं पालकमंत्रीपद भूषवलेलं आहे. विद्यमान चारही मंत्री सध्या पालकमंत्रीपदाच्या शर्यतीत आहेत. मात्र सर्वाधिक जागा या भाजपच्या असल्याने भाजप या ठिकाणीचं पालकमंत्रीपदावरचा दावा सोडणार नाही हे जवळपास निश्चित झालेलं आहे. संपूर्ण सातारा जिल्ह्याचा विचार केला तर बहुतांश स्थानिक स्वराज्य संस्था आणि सहकारी संस्थांवर राष्ट्रवादी काँग्रेसचा वर्चस्व असलेलं आपल्याला दिसून येतं. त्यामुळे साहजिकच अजित पवार हे या ठिकाणच्या पालकमंत्रीपदासाठी आग्रही असणार आहेत. त्यामुळेच आमदार मकरंद पाटील यांना पालकमंत्रीपद मिळावं यासाठी ते कसोशीने प्रयत्न करणार. शंभूराज देसाई यांनीही यापूर्वी पालकमंत्रीपद भूषवलेलं होतं, त्यामुळे तेही या ठिकाणी पालकमंत्रीपदासाठी प्रयत्नशील असणार आहेत. मात्र भाजप आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ध्यानात घेता या ठिकाणी भाजपला जर या जिल्ह्यामधून चांगली बांधणी करायची असेल तर भाजपचा या ठिकाणच्या पालकमंत्रीपदावरचा दावा भाजप कधीही सोडणार नाही. आणि त्यातूनच सातारा जावळीचे आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांचं नाव सध्या पालकमंत्री पदासाठी आघाडीवर आहे. आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या बाबतीत बोलायचं झालं तर 2019च्या निवडणुकीपूर्वी त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि या ठिकाणाहून पहिल्यांदा भाजपची जागा निवडून आणण्यात ते यशस्वी झाले. त्यानंतर श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले असतील, जयकुमार गोरे असतील आणि इतरही जिल्ह्यातील नेत्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. यापूर्वी सातारा जिल्हा हा काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जात होता. मात्र शिवेंद्रसिंहराजे यांच्या प्रवेशामुळे भाजपला या ठिकाणी अनुकूल असं वातावरण झालं आणि तिथून पुढंच भाजपला या ठिकाणी चांगली संधी निर्माण झाली. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत देखील शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी उदयनराजेंसाठी विजय खेचून आणलेला आहे. या पाठीमागं त्यांचे असणारं प्रचंड नेटवर्क, त्याच पद्धतीनं कोरेगाव कराड उत्तर या दोन्ही मतदारसंघामध्ये शिवेंद्रसिंहराजेंचा असलेला प्रभाव आणि दोन्ही राजांचं मनोमिलन याचा परिपाक म्हणजे लोकसभा निवडणुकीमध्ये उदयनराजे भोसले हे जवळपास 35,000हून मतांनी या ठिकाणाहून विजयी झालेले आहेत. त्यामुळे साहजिकच श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले हे शिवेंद्रसिंहराजे यांना पालकमंत्रीपद मिळावं यासाठी नक्कीच प्रयत्नशील असणार आहेत. तब्बल 29 वर्षानंतर शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या घरामध्ये सध्या मंत्रिपद मिळालेलं आहे. यापूर्वी शिवेंद्रसिंहराजे भोसले यांचे वडील स्वर्गीय भाऊसाहेब महाराज यांनी 1980 आणि 1983 या दोन वेळेला महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये सहकार, पाणीपुरवठा आणि ग्रामीण विकास या खात्यांचं राज्यमंत्रीपद सांभाळलेलं आहे. तर 1988 साली त्यांना पहिल्यांदा सहकार खात्याचं कॅबिनेट मंत्रीपद महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये मिळालेलं होतं. मात्र एवढी सगळी मंत्रिपदं मिळूनही स्वर्गीय भाऊसाहेब महाराज हे साताऱ्याच्या पालकमंत्रीपदापासून कायमच वंचित राहिलेले दिसून येतात. त्यामुळे शिवेंद्रसिंहराजे भोसले यांची साताऱ्याच्या पालकमंत्रीपदासाठी महत्वाकांक्षा राहणार आहे. शिवेंद्रसिंहराजे भोसले हे सलग पाचव्यांदा सातारा जावळी विधानसभा मतदारसंघामधून विधानसभेत पोहोचलेले आहेत.
त्यामुळे साहजिकच गेल्या 20 वर्षामध्ये त्यांनी केलेली प्रचंड विकास कामं, तळागाळातील लोकांशी असलेला थेट जनसंपर्क आणि त्यांचा असणारा प्रचंड कार्यकर्त्यांचं नेटवर्क, त्याच पद्धतीनं सहकार क्षेत्राची त्यांना असलेली जाण आणि कामाचा फार मोठा आवाका या बाबी पाहता शिवेंद्रसिंहराजे यांचं पारडं या निमित्तानं नक्कीच जड असणार आहे. त्याच पद्धतीनं खासदार उदयनराजे भोसले आणि शिवेंद्रसिंहराजे भोसले या दोन्ही गटांचं सध्या साताऱ्यामध्ये मनोमिलन असल्यामुळे, दोन्ही गटांची ताकद एकत्र आल्यामुळे भाजपला या ठिकाणी फार मोठी ताकद भविष्यात निर्माण करता येणार आहे. केवळ सातारा जिल्ह्याचाच नव्हे तर पश्चिम महाराष्ट्राचा भाजपचा एक आश्वासक चेहरा म्हणून आता शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्याकडे पाहिलं जातं. यापूर्वी देखील शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी जिल्हा बँकेच्या माध्यमातून आपल्या कामाचा ठसा सातारा जिल्ह्यामध्ये उमटवलेला आपल्याला दिसून येतो. सातारा जिल्ह्यातील सातारा जावळी मतदारसंघासोबतच नजीकच्या कराड, कोरेगाव आणि वाई खंडाळा महाबळेश्वर या मतदारसंघावर सुद्धा शिवेंद्रसिंहराजेंचं वर्चस्व असलेलं दिसून येतं. त्याच पद्धतीनं खासदार उदयनराजे भोसले यांचं सातारा जावळीसह कोरेगाव, कराड उत्तर, कराड दक्षिण आणि वाई खंडाळा महाबळेश्वर या 5 मतदारसंघामध्ये आपल्याला वर्चस्व असलेलं दिसून येतं. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ध्यानात घेता या दोघांच्या ताकदीचा फायदा भाजपला या ठिकाणी नक्की होणार आहे. त्यामुळे साहजिकच या ठिकाणचं पालकमंत्रीपद हे शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्याच गळ्यात पडणार हे निश्चित झालेलं आहे. तर दुसऱ्या बाजूला मानखटावचे आमदार जयकुमार गोरे यांना देखील पालकमंत्रीपदाची संधी मिळणार आहे. मात्र ती सोलापूर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद भूषवण्याची संधी जयकुमार गोरे यांना मिळू शकते अशी चर्चा राजकीय वर्तुळामध्ये आहे. त्याला कारणही तसंच आहे की जयकुमार गोरे यांच्या मानखटाव विधानसभा मतदारसंघामध्ये यावेळी महाविकास आघाडीनं प्रचंड अशी ताकद त्यांच्या विरोधात उभी केलेली दिसली. मात्र या सर्वांना छेद देत जयकुमार गोरे पुन्हा एकदा या ठिकाणी किंगमेकर ठरलेले आपल्याला दिसून येतात. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये माढा मतदारसंघामधून भाजपचे उमेदवार माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा या ठिकाणी पराभव झाला आणि हे पराभवाचं शल्य भाजपच्या फारच जिवारी लागलेलं दिसतंय. आणि त्यातूनच रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी जयकुमार गोरे आणि फलटणचे विद्यमान आमदार सचिन कांबळे पाटील यांच्या पाठीमागं आपली पूर्ण ताकद उभी करून या दोघांनाही विधानसभेमध्ये नेण्यात फार मोठा वाटा उचललेला आहे. या रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या पराभवापाठीमागे सोलापूरचे मोहिते पाटील आणि फलटणचे रामराजे नाईक निंबाळकर यांचा फार मोठा हात असल्याचं आपल्याला दिसून येतं. आणि या दोन घराण्यांच्यावर अंकुश ठेवण्यासाठी सोलापूरचे पालकमंत्रीपदासाठी जयकुमार गोरे यांची वर्णी लागू शकते. एकूणच आगामी काळातील स्थानिक स्वराज्य संस्था आणि सहकारी संस्थांच्या निवडणुका ध्यानात घेता भाजपला या ठिकाणी पुन्हा एकदा पाय रोवण्यासाठी श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्यापेक्षा दुसरा आश्वासक चेहरा या ठिकाणी सध्या तरी जिल्ह्यामध्ये दिसून येत नाही.
तर गमावलेल्या माढा मतदारसंघामध्ये जयकुमार गोरे हे चांगला पर्याय पालकमंत्री पदाच्या निमित्तानं या ठिकाणी देऊ शकतात. त्यामुळे पुन्हा एकदा भाजपला सातारा आणि माढा या दोन्ही लोकसभा मतदारसंघामध्ये वर्चस्व सिद्ध करण्यासाठी साताऱ्याच्या पालकमंत्रीपदी श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले तर सोलापूरच्या पालकमंत्रीपदी जयकुमार गोरे यांची वर्णी ही निश्चित समजली जाते.